श्री स्वामी समर्थ. तर नवनाथ पारायण करताना आहे ना कसं करायचं हा बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो. तर नवनाथ पारायण करताना आहे ना एखादा शुभ दिवस पाहायचा, सकाळी उठून किंवा सूर्यास्ताच्या वेळेस स्नान करायचं. आपण जे कपडे नेहमी वापरतो ते स्वच्छ धुतलेले कपडे किंवा नवीन वस्त्र परिधान करून पारायणाला सुरुवात करायची असते. तर आपण पारायणाला सुरुवात करत असताना हे स्नान केल्यानंतर एक चौरंग घ्यायचं. चौरंग झालं त्याच्यावर आपल्या नवनाथांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवून अशा पद्धतीने ठेवून चौरंगावर एक नवीन वस्त्र टाकून त्याला गंध, हार, पुष्प अर्पण करून सात नागिलीचे पानं घ्यायचे. सात नागिलीचे पानं घेतल्यानंतर दोन पानं अशा पद्धतीने ठेवायचे, त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्याच्यावर सुपारी ठेवायची. ते गणपतीचं प्रतीक आहे. तुमच्या गणपती असलं तुम्ही डायरेक्ट गणपती पण ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये तांदूळ किंवा गहू घ्यायचे किंवा तुमच्याकडं जे काही उपलब्ध असेल ते. त्यानंतर एक तांब्या घ्यायचा, त्याच्यात पाणी घ्यायचं, गंध अक्षता टाकायच्या आणि पाच नागिलीचे पानं त्याच्यावर ठेवायचे आणि त्याच्यावर नारळ ठेवायचं. हा नारळ ठेवत असताना नारळ ठेवून झाल्यावर का तुमचा जो काही देवाकडे इच्छा आहे किंवा संकल्प आहे किंवा तुम्ही कोणत्या इच्छेने नवनाथ पारायण करू राहिले ते असेल तर ते नाथांना सांगायचे. आणि नंतर तुम्हाला ज्या पद्धतीने नाथ पारायण करायचं आहे किंवा तुम्हाला आता काही लोकांना वेळ कमी असतो किंवा काही लोकांकडं वेळ जास्त असतो, तर आपण त्या पद्धतीने एक काही लोकांचे सप्ताह पारायण करता, काही नऊ दिवसाचं पारायण करता किंवा काही लोक दररोज एक अध्याय वाचून महिनाभराचं पण श्रावण महिन्यात पारायण करता. तर सप्ताह पारायण करायचं असल्यास तर पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी सात ते बारा, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा, चौथ्या दिवशी एकोणावीस ते चोवीस आणि पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस, सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस आणि सातव्या दिवशी सदोतीस ते चाळीस. अशाप्रमाणे पहिल्या सहा दिवस सहा सहा अध्याय वाचायचे आणि शेवटच्या दिवशी चार अध्याय वाचलं तर तुमचं सप्ताह पारायण पूर्ण होतं. नऊ दिवसाचं पारायण करताना तुम्हाला पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय वाचायचे, म्हणजे पहिल्या पहिल्या दिवशी तुम्हाला सहा अध्याय वाचायचे. त्याच्यानंतर तुम्हाला उरलेले जे पुढचे पाच दिवस आहे, उरलेले पाच दिवस आहे ते पाच पाच अध्याय वाचायचे आणि सातव्या अध्यायी सातव्या दिवशी तुम्हाला चार अध्याय, आठव्या दिवशी तुम्हाला तीन अध्याय आणि नवव्या दिवशी तुम्हाला दोन अध्याय असे वाचून तुमचं नऊ दिवसाचं पारायणसुद्धा होतं. किंवा जे जे आपण महिनाभराचं जे श्रावण महिन्यात पारायण करतो तो तुम्ही एक एक अध्याय वाचूनही ते पारायण करू शकता. पण यामध्ये अडचण एक अशी असते का ज्या वेळेस घरात आपला जो स्त्रीचा जो चार दिवसाचा काळ असतो त्यामध्ये हे पारायण घरातल्या व्यक्तीला वाचता येत नाही. मग अशा वेळेस ते पारायण आपल्याला दुसऱ्या बाहेरच्या व्यक्तीकडून न खंड पडू देता वाचून घ्यावं लागतं. म्हणून शक्यतो सप्ताह पारायण किंवा नऊ दिवसाचं पारायण करायचं आहे. आणि कोणाला काही या व्यतिरिक्त काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज की जय. ओम चैतन्य नवनाथ महाराज की जय. ओम चौऱ्याऐंशी सिद्ध नवनाथ महाराज की जय. गुरुदेव दत्त दत्त दत्त.